आज इथे सासरवाडीमध्ये आल्याच्या नंतर भुसावळ खानदेशची सगळ्यात फेमस दालबट्टी आणि वरण आणि वांगासनी भाजी, गपगप शिरा. काय खातो हैदर?
दाल भट्टी.
बट्ट्या रे.
भट्ट्या, दाल भट्ट्या.
हा. चला.
हे वरण आहे बनवलेलं. हे बट्ट्या आहेत.
ठीक.
किलोप्रमाणे मिळतं हे सगळं. आणि वांगासनी भाजी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. एवढं टेस्टी लागतंय खायला नाही आहे.
हिरवी मिरचीची.
आता हा पोरगा माझा कधी कुठली गोष्ट अशी खात नाही, पण त्याला एवढी आवड निर्माण झाली की वांगासनी भाजी, बट्टे आणि वरण गपगप खाईल घेतो तो. तुला खूप आवडते का बाप्पा ते?
हिरवी मिरचीची भाजी.
बोल ना बे पोट्टीच्या. हे बघा सासरे पाटील.
रिकामी. आमचे भुसावळ येथील फेमस बट्टी आणि वांग्याची भाजी हिरवी आणि डाळ हे फेमस आहे.
ह्याच्यावरच पाहुणचार समाप्त करायचा का?
नाही नाही, <laughs> टेस्ट म्हणून खानदेशी जेवण पानावर खातात, पण हे प्लेटमध्ये खातात.
इथं केळीचं पान असतं आणि त्या पानावरती ते खायची इथे परंपरा आहे.
छान लागतं त्याच्यावर.
बऱ्याच वेळेला मी खाल्लेली आहे, खूप टेस्टी आहे. ट्राय करणार आहोत आम्ही. हे बट्टी घ्यायची अशी, ही पूर्ण चुरावी लागते ही अशी आणि पूर्ण बारीक त्याचा असं चुरून घेतल्याच्या नंतर पूर्ण कुस्करून झालेले आहे त्याला.
मासे डालना बारीक.
आणि आता ही डाळ आहे, ही डाळ अशी त्याच्यावरती ही टाकायची पूर्ण. आणि ही डाळ टाकल्याच्या नंतर वांग्यासनी भाजी,
वांग्याची भाजी,
ही वांग्याची भाजी ही अशा प्रकारे एका साईडला आणि त्याच्यावरती हे थोडंसं साजूक तूप हे अशा प्रकारे ही झाली रेडी.
हिरवी, माझ्या छोट्या मुलाला.
आता हा छोटा मुलगा सुमेर ट्राय करणार आहे. आता हे आपण ट्राय करणार आहोत. जबरदस्त खायला. काहीतरी फायदा झाला खानदेशची बायको करून, वेगवेगळं काहीतरी खायला मिळत आहे.